नमस्कार, Bhagyashesh warta digital मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी नांदेड जिल्ह्यातील bhokar तालुक्यामध्ये आहे आपण. आज भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंती एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आलेलो आहोत. मोठ्या प्रमाणामध्ये अ, समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत. काही अ, महिलासुद्धा आहेत आपल्यासोबत, ज्यांच्याकडून आपण जाणून घेऊया आजच्या दिवसाचं महत्त्व आणि कार्यक्रमाचं आयोजन कशा पद्धतीनं केलं आणि ज्या ज्या ठिकाणी म- बिरसा मुंडा भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीसाठी काही जणांना लाज वाटते, अशा लोकांसाठी त्यांच्याकडून काय शब्द निघतील आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी सौ किरणताई रामभाऊ खरोडे. सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना एकशे पन्नासव्या जयंती नि एकशे पन्नासव्या बिरसा मुंडा जयंतीनिमित्त हार्दिक स्वागत, त्यांचं शुभेच्छा. आणि अ, अ,
आज अ, मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये तसेच अ, महाराष्ट्रामध्ये अ, बिरसा मुंडांची जयंती साजरी करण्यात येत आहे. मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या समाज बांधवांना सर्वांना शुभेच्छा देतो. परंतु बऱ्याच ठिकाणी अ, बिरसा मुंडा भगवान बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करत नाही करण्यात येत नाही, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आता ते ज्याचं त्याचं वैयक्तिक प्रश्न. आमच्या इथं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटामाटात बिरसा मुंडा जयंती साजरी झालेली आहे. ते बाकीच्यांचं काय सांगू शकत नाही आपण त्यात. अ,
महामानव प्रत्येकाचेच असतात.
असतात अ, शंभर टक्के ते बरोबर आहे तुमचं, पण महामानव प्रत्येकाचेच असतात, पण वैचारिक अ, दृष्टिकोन प्रत्येकाचा वेगवेगळा असतो ना. त्या
आपण सरकारकडे काय मागणी करणार या बाबतीत?
सरकारकडं आमच्या आम म्हणजे अ, माझं एवढंच मागणं आहे की आमच्या स- समाजाचं एवढं मोठं नेतृत्व अ, आमच्या मुदखेड रोडला अ, बिरसा मुंडा पाटी आहे, त्या जागी बिरसा मुंडा पुतळ्याचं लवकरच सरकारनं अनावरण करून द्यावं, एवढंच माझी इच्छा आहे.
आदिवासी समाज बांधवांसाठी सरकारने काय घे करायला पाहिजे भविष्यामध्ये?
अ, आमचं म्हणजे एकच प्रश अ, सगळ्या समाजाचं म्हणणं आहे की आमच्या पदभरत्या रिकलेल्या आहेत, त्यावर सरकारनं थोडंसं लक्ष घालावं आणि होईल तेवढं आमच्या समाजाला त्या संदर्भातून अ, मदत करावी. आम एवढंच समाजाच्या वतीनं आमचं म्हणणं आहे.
आपण जाणून घेतलं की महिला कार्यकर्त्या अ, भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी अ, स समाज बांधवांना अडीअडचणी येत आहेत त्या ठिकाणी सरकारने अ, उपाय उपाययोजना करून अ, त्याच्यावरती लवकरच तोडगा काढावा. मी कॅमेरा.